कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर स्वागत. थोडंसं vasru खराब झालं, दाभेकर डॉक्टर दाभेकर आले तिथे आणि वेल एज्युकेटेड आहे, मी नंबर देऊन टाकल तुम्हाला. तर हे- याचं पोट फुगलं होतं, त्याला आपण दाखवतोय. चला तर एका जनावरला आपण जेव्हा सलाईन वगैरे लावतो, सलाईन लावलंय आणि तो शांत आहे, एक एखाद्या माणसासारखं थकलं विचार बी लावली आणि हे पाय तो बिचार थांबलोय. मस्तपैकी सलाईन लावला. आता किती वेळ ला- लागलेला?
सहा मिनिट.
स- फक्त माणसासारखं नाही राहत, सहा सात मिनिट फक्त लागतात बोलते. मिनिट झाले. चला तर चल घरी जाऊया. एका ठिकाणी जेवाय आलो गावामध्ये. चला तर. जेवण केलं पंक्तीला आणि मी आलो शेतामध्ये. तब्येत बरी वाटत आहे ह्याची, पाहूया.
मुंबईला दोन दोन तीन तीन हजार.
लाईन दिल्यामुळे याला भूक लागली, वाचते वाटते आता, वाचते रे. खतरनाक आबाळ आलंय, पाऊस येते का नाही काय माहित नाही. इकडे पहा आबाळ आणि इकडे आपण हे झाकून ठेवलंय पूर्ण मक्का आणि हळद. vasru इकडे खायला सोडलं, इथं बसून आहे. त्याची तब्येत आता बरी वाटत आहे. काल काल थोडी खराब होती, सलाईन दिलं. चला तिकडे बांधू याला. जाळ्या काढताय आपण अशा पद्धतीने, कारण आपल्याला तिथे आता हळद लावायची आहे. चला मित्र, रात्र झाली, तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.